तर नमस्कार मंडळींनो, आम्ही इकडे आमका ना किडनॅप करून ठेवलेले होते. हां, तर आता आम्ही आमची सुटका झालेली आहे इकडे. आम्ही आता खंय चाललो रे? एक हे, कोणतरी झक मारीत. इकडे वायफाय नाही म्हणून आम्ही आता दुसरीकडे बॅग बिग घेऊन चाललो. परत झालो रात्री. अरे रे.
रूम अतिशय सुंदर होती आणि सिलिंग सुद्धा खूप अतिशय सुंदर होती. फक्त नेटवर्कचा इश्यू थोडा इकडे होतोय, बाकी it's okay. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये बेस्ट.
आणि संध्याकाळी आपण काय बनवतो आहोत आपण सांगून.
चिंगूळ फ्राय.
तर माझ्याकडे हां, आणि ता कोण करताला?
म्हणजे प्रॉन्स. मी.
हां, म्हणजे माझ्याकडे प्रूफ रवलं रे. चला, आता आपली डुकाटी काढूया. तर मंडळींनो, आम्ही आता ना पोचलो बंटीच्या घराकडे. आणि ए बाबा, तू काहीतरी रस्त्यावर घर बांध, दुसरीकडे काहीतरी रस्त्यावर घर बांध ना. आयला काय समजत नाही ना, फिरान फिरान हैराण झाला.
आपल्याला असाच आपण कोणा कधी
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
Good morning.
उतरली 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 उतरली.
Good morning, good morning. Room नाही मला, आमका मेला खय खय मेला ठेवले नाही मेल्या गरम आया झोपलो होत नाही आम्ही, माहित आहे, झोपाकच नाही. एवढी गरमी पाहता आता आम्ही चाललो पेवाक. नाल्यात सगळे दोन दोन वेळा. आम्ही तर मला शॉवर खाली जाऊन दोन दोन वेळा नालो, तरी पण आतल्या आता जावचा ते हो नाही नालो फक्त आमच्यात. आणि त्यानंतर आता आम्ही चाललो स्विमिंग पूलला. असला.
Resort right.
काय आंघोळ केलं काय? परत जरा जोरात. जीव माझा तुझ्यात जडला.
चल, मी तुला याची ओळख करून देतो.
चला, चला. आईच्या गावात फणस बो पाच दगडार सुद्धा असत फणस. काय काय भारी! तू काय भारी दाखवत होतास?
फणस भारी.
बघायच्या आधीच.
हा ब्लॉग घेऊया तिकडे, त्याच्यावरच घेऊया ते.
अच्छा.
काय काय विषय हो?
मिनी ब्लॉग चालूच होता ना तुझा?
ए काय फणस कसं वाटलो?
फणस म्हणजे असे गोल फणस आमच्याकडे नसतात. जाता जाता एक
यो यो.
असं उचलायचं.
आणि
सांगू नका, अर्ध तुका अर्ध माका.
आम्ही एक टेम्पो असा सामान कालपासून आम्ही एक टेम्पो सामान जमा केलो.
हो.
यांना काय गुटाळून आणलं. कधी गावलो ना आम्ही.
फणस हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे आता थंय गोल होतो.
तुका रात्री कडे लागतली.
घेऊन जाऊ चिंगला तर.
चिंगा तळूक. काय माहिती ह्यांच्या पाटला राग जाशील हा. चल तडे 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 पाण्याचा आवाज तडे येता.
वावता पाणी हय खंय जायत नाही बघ.
अरे अरेच असतला. हा भारी आहे की नाही वातावरण, भारी आहे की नाही?
पावसात मस्त वाटत ना.
हे वातावरण भारी आहे की नाही? काही म्हण चलतो खरे,
फुलार उडी घालू.
चलतो खरे. हे आंबो खा, हे आंबो खा कच्चो. अरे वा ऐक, अरे एवढासा तळा. जीव माझा तुझ्यात जडला, श्वास श्वासात ऋतन पडला, ऋत साथ देते.
ऋतून बसला. इन्फिनिटी पूल आहे, इन्फिनिटी पूल.
खाली स्लाइड आहे ते.
निव्वळ पाणी. मोबाईल घेऊन कोणीतरी माका जाऊक द्या. अरे कोण देतला माका मोबाईल घेऊन जाऊक?
माझं घेऊन
ए ए मोबाईल घेऊन जाऊक देतला शुभम, मोबाईल घेऊन जाऊक देतला.
जा. शुभमचं घेऊन जा. फुकट शुभमचा.
फुकट तुझो जा.
ए म्हणते ये.
चला ए चला बाहेर चला, बाहेर चला. थांब, बाजू बाजू बाजू. हा ना आतमध्ये. ए ए, ए मशीन का बाहेर काढ, ए, मशीन का बाहेर काढ, ए मशीन का बाहेर काढ. ए चला तर आता निघालो दुसरीकडे काहीतरी. तर मंडळींना आम्ही आता ना आंघोळ वगैरे करून झाली आमची, चहा वगैरे पिऊन झाली आणि आता आम्ही चाललो इकडेच काहीतरी ना केक कापूचो गौरीचो. तर त्यासाठी बीचवरती काहीतरी सिस्टमॅटिक केलेला, तर तिकडे जातलो. सगळेजण रेडी झाले आहेत.
सगळे रेडी झालेत, सगळे फुल पॅन्टीवरती असत आणि हो एकटोच हाफ पॅन्टीवरती.
हाफ पॅन्टीच मजा.
हेंका काय वारा नुसता फिरता वारा वाया.
गरमी होता नाही मेले फुल पॅन्ट घालून.
गरमी होता शायनिंग मारतात मेले. जरा वाजव.
बहीण अरे गाईज, लाईक करा, फॉलो करा. ऋत्विक रंगवनमी अनफॉलो करा.
फॉलो करा. योगेश दुरी 963 अनफॉलो करा.
जुगलबंदी चालू आहे इकडे.
मिसतो आकाश, लाईक करा, कमेंट करा आणि अनफॉलो करा.
या तुमच्या भानगडीत माका अनसबस्क्राईब करतील. हो.
व्हिडिओ करता ना हो का?
आम्ही ब्लॉग बनवतो.
कपाळ पडले नाही.
हा. दांडो मारून गो काप काप.
असू दे, करूया.
To you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
संकेत, कानात नको, मोठ्यान मग.
हा.
मी बाबा सांगतो.
काय काय बनवताला? असं काय नाही, आम्ही डाळ भात प्रेमान, हो, प्रेमान बनवलेले डाळ भात पण आम्ही खातो.
मी कधी पण.
ए, केक मी खाल्लंय. ए ए, गो, चल फिराक, चल चल चल.
ए संख्या मला सांगता, माझ्या पप्पा केक दी. काय रे त्याच्या पप्पा बोल माझ्या.
हो रे. तर मंडळींनू, सीन काय झालं माहिती आहे? आम्ही ना बड्डेक जात होतो देवबागमध्ये, पण आमका फोन येलो की आधी पहिलो ह्याचा बड्डे करूया, आपल्या संकेतचा बड्डे करूया म्हणून. मग गेलो संकेतच्या घराकडे आणि आता चाललो आम्ही देवबाग. देवबाग तिघेच जण हा आम्ही, बाकीच्या सगळ्यांका टू व्हीलर वरती
Triple triple seat.
Triple triple.
मेले माई.
बहीण अरे.
चल, आता गाडी चालवते हा. तर आम्ही आता इकडे इलो काहीतरी ना, माहिती नाही कायचो एरिया तो. इकडे गौरीचो बड्डे असा. आवाज येऊचो ना, आवाज येऊचो ना.
मालक.
हा, हो.
यो आपलो मालक.
ओके.
सगळा इव्हेंट मित्र कॅलिस म्हणून हा मित्र आपलो.
या सगळा. हा, हा.
बाकी काही विचारू तर विचार, कसा काय असतं काय नाही.
काय नाही, म्हणजे डेकोरेशनच वगैरे खय?
सगळे.
ओके, म्हणजे घरात वगैरे असला तरी.
तरी करतोय.
ओके.
स्पेशली बीचवर, जास्त जास्त फोकस बीचवर.
नाही, मस्त आहे. जर कोणा इकडे असा बीचवरती काय डेकोरेशन वगैरे करूचा असला ना, तर यांचा मी नंबर टाकतोय व्हिडिओच्या खालती, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
डायरेक्ट.
बरोबर, डायरेक्ट.
ऑन the spot ठेवू नको.
वा.
डायरेक्ट तुमका जर असं डेकोरेशन पाहिजे असत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
कॅलिसला.
हा, मजाक मजाक लका लका लका.
<laughs> बर्थडे गर्ल तर पोचलेली हा,
ही समोर ना.
फक्त केक कापूचो बाकी हा.
ते फिरव त्याची हे.
का आला? हा हा.
Happy birthday to you.
किती दिवसासाठी घरात नाराजीवर असं तू?
माका घरात नाही, बाहेरच काढलंय मी.
<laughs>
म्हणजे आता आंबे वगैरे खपले ना, तर म्हटलं आता तू जा, तुझं काय आता उपयोग नाही, तसाही बसवान खातलं झोपान खातलं, तू जा बाबा, तू वाटेक लावेल.
असं सांगलं नी. आम्ही चालेलो उद्या. Happy birthday. मला काय दिसशील ते पर्यंत.
Happy birthday Gaura, happy birthday to you. Bar bar.
चालू करून दे पुढचा म्हण. जिओ हजारो साल.
Happy birthday to you.
चला.
Happy birthday to you.
घरात.
Happy birthday to.
टाळ्या टाळ्या टाळ्या. खरा सांगा, ह्या गेटने किती जण इले आतमध्ये? ए, खरा सांगा, ह्या गेटने किती जण आतमध्ये इले?
चार जण.
शपथ हा सगळ्यांका. परत जाऊन ह्या गेटने यायचा. एवढी मेहनत करून त्यांनी बनवले नी हा. येस. तुका सिलिंग दाखवणार आम्ही. चल, अर्ज म्हण. बोल बोल.
अर्ज किया है.
इर्शाद.
कॅमेरा लागला. विसरलोय ना,
अर्ज किया है.
अर्ज किया है, ये लड़की तू ऐसे ही आगे बढ़, तेरा नाम सारी दुनिया पे छाएगा.
वाह बुवा वाह.
ये लड़की तू ऐसे ही आगे बढ़, तेरा नाम पूरी दुनिया पे छाएगा. अभी तो सिर्फ वक्त आया है, आगे देख तेरा दौर आएगा.
तर मंडळी ना, आम्ही सगळा फिरान बिरान इलो, बड्डे बिड्डे झाले करून आणि आज आम्ही रवतलो इकडे. आणि आज आमका स्वतःचा स्वतः जेवण करून खाऊचा, त्यामुळे आम्ही आज चिकन, तिकडे चिकन आणि इकडे प्रॉन्ससाठी आम्ही शुभम सांगितल्याप्रमाणे आज
माझ्या हातचे आज यांना प्रॉन्स फ्राय खायला मिळणार आहे. सो तुम्ही पण या खायला आणि एन्जॉय करा.
या व्हिडिओ बघितलं का येतं येतं का तुझ्या ढवा होय.
फॉर्मॅलिटी.
चला आता ढवळ तेव्हा मस्त आहे की आणि खावचो प्रयत्न करतलो आम्ही थोड्या वेळात.
तुझा किती वेळा तुझा.
कोणचा? माझी 15 मिनिटं.
इथे रीना चाकू आणून सांग ना.
हो, सांग सांग सांग.
इथे रीना चाकू आणून सांग.
ही माझी जागा भांडवला करताय ती. नाही, तसं नाही.
अरे नाही नाही, तुम्ही ग्रुप बसा पूर्ण जा.
ए, चल काप ना. माझी व्हिडिओ रवली ना. चल, ready ready ready.
Video कर ना.
Ready ready ready.
खयचो होय तसं उभं कर, उभं कर, सगळ्यांका घे. त्याच्यापासून सुरुवात कर आणि सगळ्यांका
गो, थांब ना, गो.
कट करताना.
कॅमेरा.
कॅमेरा.
स्पॉट दादा.
Sound sound.
Action.
Action.
बार बार दिन ये आए.
Happy birthday to you. Happy birthday to you.
To you.
अब बांटतो गरीबों में केक. गरीबाला केक द्या.
तर मंडळींनो, मी आता ना इलय घरा आमरडाक. ट्रॉफी बघा, गणपतीतली ट्रॉफी हा बंटीकडे होती, ती घेऊन इलय. तर काय झालं माहिती आहे, काल आम्ही जेवलो बिवलो आणि मस्त झोपान दिलो आणि आता उठलो, आंघोळ बिंघोळ केलं आहे मी आणि म्हटलं आता घराक जाऊया. 2 दिवसाचो मुक्काम संपलो, आजीच्या घराकडे जाऊन गाई खाऊया आणि आता आपल्या कामाक लागूया. तर ही व्हिडिओ मी ना इकडे संपवते, कारण घराकडे पोचत दिले. आजीचे गाळी ना असे असतले ना, ते तुमका ऐकवू शकत नाही मी.